मलाई. अरे इकडे तिकडे मारामारी, नष्ट होत आहे लोकशाही. जी जी र जी. भारत माता आमची आई, सोड तिची ही लढाई. इकडे तिकडे मारामारी, नष्ट होत आहे लोकशाही. जी जी र जी. माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो.
अहो जमिनीवरती दाब वाढला.
अहो, जमिनीवरती दाब वाढला म्हणजे तरी काय?
अहो जमिनीवरती दाब वाढला म्हणजे वृक्षतोड झाली, लोकसंख्या वाढली, तापमान वाढले, प्रदूषण वाढले. म्हणून मी म्हणते, अहो जमिनीवरती
दाब वाढला, भूकंपाचे सावट, आणि कधी मुंबईला कधी दिल्लीला रेल्वेत होतो बॉम्बस्फोट. जी जी र जी. माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो.
आपले सैनिक सुद्धा काही कशात कमी नाही हो. ते आपल्या रक्षणासाठी सीमेवर सदैव र- र- आपल्या लढत असतात.
डोळ्यात तेल घालून बसले सैनिक आपले शूरवीर, आणि कारगिल योद्धा शहीद झाले पळून पाकचे घुसखोर. जी जी र जी. माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो.
भारत मातेचे भारत मातेचे सारे प्रश्न सोडवण्यासाठी सारी जनता साक्षर व्हायला हवी. आपल्या भवितव्यासाठी सर्वांना लिहिता वाचता यायला हवे.
शिकायला लागा, श्री गणेशाला, आणि वाचवा तुमच्या मुलाबाळांना, वाचवा भारत देशाला. जी जी र जी. माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो. स्वदेशासाठी प्राण अर्पिले बापू आणूया आणि परकीय माला विरुद्ध आपण जनजागृती करूया. जी जी र जी माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो. सहा डिसेंबर ब्याण्णव रोजी मशीद पडली अयोध्येत आणि हिंदू मुस्लिम पेटून उठले, दंगल झाली मुंबईत. जी जी र जी माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो.
अहो मंडळी, आपल्या देशात एका महाभयंकर राक्षसाने थैमान घातले आहे.
अहो, तो महाभयंकर राक्षस आहे तरी कोण?
अहो, तो महाभयंकर राक्षस दुसरा तिसरा कोणी नसून एड्स आहे, एड्स.
एड्स विषाणू लपून बसले, प्रतिबंध त्याचा करूया आणि एक प्रतिबंध आपण रामराज्य आणूया. जी जी र जी माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो.
अहो पण हे भारत अहो पण हे रामराज्य आणणार तरी कसं? आपले लोकसंख्येमुळे आपल्या वाढणारी ही लोकसंख्या, वाढणारा हा रोगराई, प्लास्ट अस्वच्छता, प्लास्टिकचा अतिवापर याचं काय?
अहो, हे तर सर्व आपल्यावरच अवलंबून आहे.
वैभवशाली असे वारसा आपल्या भारत देशाचा, गाव स्वच्छ करूया, आठवू गाडगे बाबांना. जी जी र जी माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, भारत वाचवा भारत हो, भारत वाचवा भारत हो, हो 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 हो.
अहो ती बघा आलीच.
अगं कोण? आली आली जनता आली, आली आली जनता आली, आली आली जनता आली, आली आली जनता आली, आली भारतीय जनता आली, आली भारतीय जनता आली, आली भारतीय जनता आली, आली भारतीय जनता आली, आली आली जनता आली, आली आली.
जनता आली, आली आली जनता आली, आली आली जनता आली, आली आली जनता आली, आली आली जनता आली. हो. अंधश्रद्धा दूर झाली, रोगराई दूर झाली, खेळ जनजागृती झाली. ग्राम स्वच्छता अभियान आले, नागरी स्वच्छता अभियान आले, सर्व शिक्षा मोहीमही झाली. आली आली जनता आली, आली आली जनता आली, आली आली जनता आली, आली आली जनता आली. आली.